पी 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 पाणी पी. बघा आपली मित्रांनो बांडा पाठ. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मी आहे एक शेळी पालक, शेळी पालक ओमराज रंधे भैया. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की व्यापाऱ्याकडून बकऱ्या कशा खरेदी करायच्या. आता तुम्हाला सांगतो, मी स्वतः एक व्यापारी बनलेलो आहे, पण मी पूर्ण व्यापारी नाही. मी व्यापारी आणि शेळीपालक यांच्या दोन्हीमधला एक टप्पा आहे. शेळीपालनही करतोय आणि व्यापारही करतोय. तर तुम्हाला सांगतो मी आता व्यापाऱ्याकडून बकऱ्या घ्यायच्या कशा. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मी, काठेवाडी शेळीपालनाचा मला सगळा काही अनुभव आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जे सांगणार मी तर त्या हिशेबानं तुम्ही काठेवाडी शेळीपालनच डोक्यात ठेवायचं. गावरान उस्मानाबादीचा आपल्याला एवढा काही खास असा अनुभव नाही, कारण आपण गावरान उस्मानाबादी शेळ्या ठेवतही नाही आणि पाळत नाही. एक्का दुक्का आपला शौक म्हणून ठेवत असतो, पण बाकी मेनली काठेवाडी संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम काठेवाडी शेळीपालन करायचे तुम्हाला, तुम्ही कोणत्या भागातले आहे ते बघून घ्या. म्हणजे काय, या तुम्ही रंधे भायाकडून समजा शेळी नेताय तर किती दूर नेणार आहात, कशी नेणार आहात, ह्या हिशोबानं तुम्ही शेळी खरेदी करायची आहे. आता एखाद्या वेळेस हा व्हिडिओ बघून माझ्याच धंद्यावर टोला बसायला बसायला बसला असा बी काही भरोसा नाही, पण मग असू द्या, योग्य माहिती तुम्हाला देणं माझं काम आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगतो, खूप जास्त दूर जर बकरी न्यायची असली सहाशे सातशे किलोमीटर, तर एवढ्या लांब कच्ची गाभण बकरी नेऊ नये. तुम्हाला एक सरळ सरळ माझं सांगणं राहील, का तर एवढ्या लांब गाभण बकरीचे हाल खूप होते. तर सर्वप्रथम तुम्ही बकरी न्यायची ती दुधाची न्यायची मित्रांनो. तुम्ही म्हणशाल रंधे भैया एवढ्या लांब न्यायचं, पुन्हा मग त्या काठेवाडी शेळ्यांना काठेवाडीच बोकड लागतो, मग तो बोकड कुठून आणायचा आम्ही. तर मित्रांनो, एक गोष्ट, कोणत्याही शेळीला कोणताही बोकड हा क्रॉस होत असतो. म्हणजे कसं, काठेवाडी शेळीला तिच्या मापाचा समजा गावरान उस्मानाबादी बोकड जरी असला तरी चालतो, किंवा मग आपला गावठी बोकड असला तरी चालतो. पिल्लं चांगलेच येतात मित्रांनो. बेरड पिल्लं हे कधीही आपल्या वातावरणात चांगले सूट होतात. आणि एखादा जातवान बोकड जरी म्हटला, जसं की मी मी दोन वर्षापासून बिटल बोकड यूज करतोय, तर बिटलचा, सोजतचा, जमनापारीचा कोणताही बोकड तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामुळं बोकडाची अडचण तर तुम्ही डोक्यात ठेवू नये. त्याच्यामुळं चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या शेळ्या घेऊन जायच्या. दुसऱ्या व्यतातल्या, तिसऱ्या व्यतातल्या शेळ्यांना दूध भरपूर असतं. पहिलं व्यताच्या पाठी शक्यतो घ्यायच्या नाही, कारण त्यांना दूध त्या मानानं राहत नाही. तर दुसऱ्या तिसऱ्या व्यतात आता ह्या समोरच्या बघताय, या तीन तीन व्यताच्या शेळ्या आहेत. अशा शेळ्या जर घेतल्या तुम्ही तर या शेळ्यांना कसल्याही प्रकारची अडचण येत नाही आणि दुधालाही भरपूर असतात. आता बघू शकता दुपारचा वेळ आहे, साडेबारा एक वाजले असेल, ह्या सावलीवरून बघू शकता तुम्ही. तर किती कास्ताट झाली. तर अशा पद्धतीच्या दुधाच्या शेळ्या तुम्ही घ्यायच्या किंवा गाभण बी असली ना तर गाभण चार आठ दिवसात येणारी शेळी घ्यायची जर खूप लांब न्यायची असेल, जेणेकरून तुम्हाला काहीही अडचण येत नाही. काय असतं, गाभण शेळी असते ती एक दोन दिवस जनली त्या अशा कसल्याही प्रकारची अडचण. काय विषय चालू होता काय माहिती, आमचा फोन तापला होता. हां, तर खूप दोन चार दिवसात जर शेळी वेली तर मग आपल्याला पिल्लं सांभाळायला ताण होत नाही, पिल्लांची मरतूक वगैरे होत नाही. कच्ची गाभण शेळी खूप जवळ न्यायची असली तर त्या कच्च्या गाभण शेळीला काही अडचण येत नाही, पण खूप दूर न्यायची असली तर तोलावरची शेळी नाही तर दुधाची शेळी न्यायची. दुधाच्या शेळीला कसल्याही प्रकारची अडचण येत नाही. शिवाय पहिल्या दिवशीपासून दुधाच्या शेळीचं उत्पन्न चालू होतं. आता तुम्हाला दहा शेळ्या पाळायच्या आहे, अशा प्रकारच्या जर दहा शेळ्या असल्या, दहा शेळ्यांना तुम्हाला सांगतो मी, जर वीस लिटर दूध तुमचं रोजचं निघलं, पंधरा लिटर जरी निघलं तरी काही हरकत नाही मित्रांनो. पहिल्या दिवशीपासून तुम्हाला पंचवीस तीस रुपये जरी भाव भेटला तरी साडेसातशे आठशे रुपये रोज तुम्हाला पहिल्या दिवशीपासून चालू होतो. ज्या दहा शेळ्यांचं तुम्हाला नाही जरी म्हटलं तरी आठ त्रिक चोवीस, चोवीस हजार रुपये महिन्याला दूध होतं मित्रांनो. चार पाच महिन्यामध्ये तुमच्या शेळ्या फिटून जातात. तुम्हाला असं जर डोक्यात प्लॅन असेल का बाबा तीन महिन्यामध्ये मी पिल्लं विकून शेळ्या मला राहून जातील, तर तुमचं दूध विकून सुद्धा तुम्हाला शेळ्या राहतात मित्रांनो. एवढंच मला या व्हिडिओमधून सांगायचं होतं की दुधाची शेळी गाभण शेळीपेक्षा कधीही पुरते जर तुम्हाला खूप लांब शेळ्या न्यायच्या असेल. पण आता कसं राहतं, नवीन लोकांचं काय म्हणणं असतं की आम्हाला बोकड पाहिजे बुवा, मग बोकड असला तर शेळ्या क्रॉस व्हायला अडचण नाही, प्युअर काठेवाडी बेणं तयार करायचं. प्युअर करायचंच कशाला, मी माझं सरळ सरळ मत आहे, शेळी पालन करायचं तर काठेवाडीच पाहिजे किंवा उस्मानाबादीच पाहिजे असं काही नाही, किंवा बिटरच पाहिजे. शेळी फक्त लंबी लचकी आणि उंच पूर्ण मापाची शेळी पाहिजे. तर उंच पूर्ण माप तयार करायचं फक्त आणि चांगल्या वंशावळीतल्या दुधाच्या शेळ्या तयार करायच्या. जसं की आता आपली काठेवाडी आहे, काठेवाडी शेळीला दुधाच्या बाऱ्यात चॅलेंज नाही, तर या शेळीला एखादा चांगला वंशावळीतल्या दुधाचा बोकड क्रॉस करायचा, लंबा लचका उंच पूर्ण बघून, काहीही अडचण येत नाही मित्रांनो. आता तुम्हाला कोणताही व्यापारी एवढं खरं काही सांगणार नाही का बाबा हीच शेळी घ्या तीच शेळी घ्या, कारण त्या व्यापाऱ्याला त्याचा धंदा करायचा. दुसरी गोष्ट मित्रांनो, सड पारंब्या कधीही बघून घ्यायच्या. सड पारंबी लेवल असली तरच ती शेळी घ्यायची. जर शेळीचं सड खालीवर दिसलं तर त्या शेळीला शक्यतो हात लावायचा नाही. त्याच्या मागं कारण असं आहे, खालीवर सडाची बकरी जर तुम्ही घेतली तर त्या शेळीला असा प्रॉब्लेम येऊन जातो जबरदस्त की एक साईडनं दूधच येणार नाही किंवा मग पाणी येईल, अनेक अनेक प्रॉब्लेम होतात. तर त्या गोष्टी तुम्ही समजून घ्यायच्या की बाबा नाही आपल्यासाठी ही शेळी नाही, तर खालवर सडाची शेळी शक्यतो घ्यायची नाही, जेणेकरून तिला काही प्रॉब्लेम होणार नाही. पुढचा माणूस लईच गॅरंटीचा आहे बाबा, भरोशाना देतोय, पाहुण्या रावळे शेळी, तिला अडचण येत नाही. पण तुम्ही व्यापाऱ्याकडून शेळी घेताय ना, तर अशी शेळी घ्या तिला घरी जाऊन खर्च नाही करायला पाहिजे. आपण इथंच एवढे पैसे देतोय तर घरी जाऊन काही खर्च करायचं काम नाही. आता एका अर्धी शेळी दहा शेळ्यामधून एकात दोन शेळ्या खाली निघतात, ती गोष्ट मी मान्य करतो, पण सगळ्या शेळ्या अशा खाली निघायला नाही पाहिजे, ह्या अशा फसवणुकी नाही व्हायला पाहिजे, ह्या गोष्टीचं तुम्ही लक्ष असू द्या. आता बघू शकता मित्रांनो, त्याच्यानंतर हे बघा,
नऊ बाकऱ्या राहिल्या ना.
हा सडपारंब्या जर बघायच्या मित्रांनो तर हे बघा, तुम्हाला बकरी दाखवतो मी आता. हे बघा, अशा पद्धतीनं सडपारंब्या बघायच्या शेळीच्या, एकदम लेवल, नाहीतर मग नवीन माणसानं शेळीला हात लावू नये, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची.
तिला तिला जर ती बकरी गेली, ती लय पळत होती.
हा,
ती लई बघ वाट सोडून पळत होती.
आणि ही एक हे बघा, आता नवीन बकरी दाखवतो. अशी लेवल कास असली ना तर त्या शेळीला काहीही अडचण येत नाही. चलो,
आता ते आपल्या बकऱ्या कोणत्या बकऱ्या आणल्या?
हिंडून आणायच्या त्याला कसं घंटाभर.
मोरी नंबर वन, मोरी नंबर वन, मोरी नंबर. चलो,
आता आहे ना उन्हाची कुठे शेळ्या.
किती शेळ्या बाकी?
नऊ.
नऊ राहिल्या का? नऊ दहा. कशी आहे आता रेंज?
सतरा.
अजून <laughs>
सतरा अठरा साडे सतरा म्हणा.
वहिनी आल्यावर सावद्यावर कमी जास्त पाचशे इकडे तिकडे.
मित्रांनो माल पाहून किंमत आहे बरं का. तुम्ही या, तुम्हाला चौदा हजारात देतो, पंधरात देतो, सोळात देतो, वीस मध्ये बी बकरी. आता एक वंडी बकरी आपली एकवीस मध्ये मागितली, काय करणार? माल पाहून किंमत राहते. आता हे पाय, हे वंडा आमचं खाटी बकरी एकवीस हजार रुपयात मागितली भावानं. मग ते मालाप्रमाणेच मोल राहतो. दुधाची शेळी एकवीस हजारात पुढचा माणूस मागतोय, याचा अर्थ तिच्यात काहीतरी जान असेल, या हिशोबाने किंमत होत असती. आता या अशी पाटी, या अशी पाट गाभण असली तर पंधरा हजार रुपये लोक भेटती, तिला काय अडचण नाही. आता हीच ही स्वतःची चुंदरी पाट आपल्याला अं, नांदेडचे का परभणीचे दादा आहे, त्यांनी मागितली होती बघा. चौदा हजार रुपयावर हिचा व्यवहार मोडला होता जाण्याच्या टायमाला. आता तिचे दोन पिल्लच आपण अं, पाट दिली चार हजारात, अं, दीड दोन महिन्याची होती तेव्हा. आता बोकड्या जाईन दहा एक हजारात, तर पिल्लच चौदा हजारात झाली, बकरी आपल्याला राहून गेली. आणि ही ही पाट आपल्या अं, एक शेळी विकली, अं, बुट्टी बकरी म्हणून आपल्या खांडात बकरी होती, तर ही ती चिचुंद्री त्या ती ही शेळी बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीनं जर कास असली आ, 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 हा, हा, हा. मोकर ती माप.
नाही महाराज, त्याच्यामध्ये बाकी उन्हात जाऊन पाहतो, त्याच्यामुळे म्हणतो खालच्या बाकऱ्या बांधून टाकायला.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जयदर्शी एक.
आ हा हा, चलो bye bye, love you all.
आता आहे ना उन्हाची.